नमस्कार मित्रांनो, Hi everyone, welcome back to English spoken lesson number five. Dear friends, today I am going to tell you daily use fifty phrases which are very important in our daily life. Dear friends, if you want to speak English fluently, you have to practice. There is no shortcut way to learn English without practice. I would like to request you, please practice in your daily routine. मित्रांनो, इंग्रजी शिकण्यासाठी सराव खूप महत्त्वाचा आहे, म्हणून प्रॅक्टिस करणे खूप गरजेचे आहे. मला आशा आहे की तुम्ही रोजच्या जीवनातील जी वाक्य आहेत ती रोजच्या रोज प्रॅक्टिस करत आहात. आणखी एक गो मित्रां आणखी एक गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल आणि आवडत असतील तर चॅ व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So without wasting time, let's start.
Good morning, शुभ सकाळ किंवा नमस्कार. Thank you, धन्यवाद. Please help me, कृपया मला मदत करा. How are you? तू कसा आहेस किंवा तुम्ही कसे आहात? I am fine, मी ठीक किंवा छान आहे. सॉरी, माफ करा. एक्सक्यूज मी, माफ करा किंवा क्षमा करा. Call the police, पोलिसांना बोलवा. Where is the bathroom? शौचालय कुठे आहे? How much does it cost? याची किंमत किती आहे? Can you help me? तुम्ही मला मदत करू शकता का? I don't understand. मला समजत नाही. I love you. मी तुझ्यावर प्रेम करतो किंवा करते. Good night, शुभरात्री. See you later, नंतर भेटू. Nice to meet you. तुला किंवा तुम्हाला भेटून आनंद झाला. Have a nice day. तुमचा दिवस शुभ जावो. Where are you from? तुम्ही कुठून आहात? I am from, तुम्ही त्या प्लेसचं नावसुद्धा सांगू शकता. What is your name? तुमचं नाव काय आहे? My name is, तुमचं जे नाव आहे ते नाव तुम्हाला सांगायचं आहे. माझं नाव डॅश डॅश आहे.
Can you speak English? तुम्ही इंग्रजी बोलू शकता का? I need help. मला मदतीची गरज आहे. I am lost. मी हरलो आहे किंवा हरले आहे. I am tired. मी थकलो आहे. इथं भाषांतराच्या वेळेस मला झालेला आहे, याचा अर्थ मी थकलो आहे असं होतो. What happened? काय झाले किंवा काय घडले? नथिंग. काहीच नाही. I am hungry. मला भूक लागली आहे. I am thirsty. मला तहान लागली आहे. Can I get the bill? मला बिल मिळू शकेल का? Where can I buy tickets? मी तिकिटे कुठे खरेदी करू शकतो? What is the weather like? हवामान कसे आहे? It is hot. उष्ण आहे. It is cold. थंड आहे. I need a doctor. मला डॉक्टरांची गरज आहे. Call the driver. वाहन चालकाला बोलवा. Can I have some water? मला थोडं पाणी मिळू शकेल का? How far is it? हे किती दूर आहे? I am just looking. मी फक्त पाहत आहे. Can I try it on? मला ते वापरून पाहता येईल का? Where can I find a taxi? मला टॅक्सी कुठे सापडेल? I am allergic to dust. मला धुळीची ॲलर्जी आहे. I would like to order. मला ऑर्डर करायची आहे. Can you recommend a good restaurant? तुम्ही एक चांगला रेस्टॉरंट सुचवू शकता का? I need a reservation. मला आरक्षण आवश्यक आहे. I am here on vacation. मी इथे सुट्टीसाठी आहे. I am here for business. मी इथे व्यवसायासाठी आहे. Can I have the menu, please? कृपया मला मेनू द्या. I am looking for this address. मी हा पत्ता शोधत आहे. It's too expensive. ते खूप महाग आहे.